Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली. सियाला स्कूलला सोडून आले मी आणि आल्यानंतर बघते तर विहान उठून बसला होता. मग विहानचं सगळं आवरलं आणि अर्धी कामं झाली आहेत, अर्धी बाकी आहेत. आणि सकाळी चहा घेतला होता मी आणि त्यानंतर मग सियाला सोडायला गेले. सियाला सोडून आले, विहानचं सगळं आवरलं आणि आता विहान काय करतोय तुम्हाला दाखवते, चला. Thank you God. Good morning. Good afternoon. Good morning.
Good morning.
हां चलो.
Good morning, India.
Good morning India. सकाळच्या वाजलेत 9. विहान खातोय खाऊ. Wow, very nice. मनूला यायला लागला आता. राईम जोडला का? चलो, काय नाश्त्यामध्ये खाताय तुम्ही?
भाजी
बाजू बाजू बाजू. ओके बाय, नंतर भेटू. खावा आता, खावा.
नंतर भेटू. कॉमन आणि काय असते?
सिया आली बघा आता स्कूलमधून.
Common and proper. Common noun, proper noun.
हां बघते मी काय करते हे बाळ. आणि बेडशीट कोणी पाडली अशी? हां तू पाडली ना? अय्या बघा, ही बाळानं बेडशीट सगळी पाडून दिली. आणि आमची सिया बघा इकडे. सिया जरा छान छान कपडे घातले सियाने आमच्या.
काय?
काय काय शिकवलं आज?
इंग्लिशमध्ये इव्हेंटमध्ये इंग्लिश होतं.
हां, आणि
कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन शिकवलं.
कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन बघते मी. नोटबुकमध्ये लिहिलं आहे का?
ना नव्हती.
अगं रफ बुकमध्ये ग.
हा, जरा जरा दिले.
आणि काय झालं कम्प्युटरचं?
कम्प्युटर शिकवलं. मग
लॅबला गेलता काय?
लॅबला फोर्थला असते. आता फक्त क्लास दाखवणार होती, पण ते मीटिंग चालू होतं दुसऱ्यांची, त्यामुळे नाही दाखवलं. पण फोर्थला असणार आता.
आणि EVSचं काय झालं?
फोर्थला EVSचं परत इंग्लिशच्या राहिलेलं कंप्लीट करायला आणि लास्टला पी होत. सगळ्या पोरां
पी तर आज पिरियड नव्हता. मॅथचा झाला नाही?
मॅथ्समध्ये मॅथ्स शिकवलं आणि पी कोणी कोणी पोस्ट डेज वाटलं ते आणि कोणी कोणी होती असं. मिरर युनिफॉर्म.
चला आता जेवायला वाढते तुला.
आमटी कोणती?
अरे फाशी.
ह्याला बघा कसा कसा इथं आता चेअरवर चढत चढत वरती चढायला शिकलंय आणि स्वतः स्वतः उतरायला पण शिकलंय. बाळ एवढं आगाव झाले ना. काय करतोय केस काढून? आता आम्हाला ह्याने अजून एक काम लावलंय, तर तुम्हाला सांगते काय लावलंय ते. बघा, इथं आम्ही तुम्हाला सांगितलं ना लॉक लावून ठेवतोय कारण हा ओढतो म्हणून. आणि आता काय करतोय, लॉकची की पण फिरवायला शिकलाय आणि ड्रॉवर स्वतःहून ओपन करायला शिकलंय हे बाळ. आणि त्यामुळं काय होतंय, बोट चिमण्याची भीती असते, स्वतःहून उघडतो. आधी उघडता येत नव्हतं, त्यामुळे आमची की इथेच असायची. आणि आता काय करतोय हा की टर्न करून उघडायला बघतोय आणि पूर्ण उघडून टाकतोय. आणि त्यामुळे आता आम्हाला डबल व्याप लागले की ह्याच्या सगळ्याच्या बघा की काढून आम्ही ठेवलेत.
हा, कधी इथं ठेवलं तर असं असं करायला शिकले.
आणि इथं आता आगाऊ पण असं करायला शिकले बघा. तसं करू नको, ड्रॉ खराब होतो. चल जेवायला.
आणि ते खुर्ची सकल वर येऊन इथं घेतो आणि इथं लावतोय परत.
लय आगाऊ झालंय तो ना, त्याला मार पाहिजे झालाय.
आणि सिया आल्यावर काय सुरू करतो मी.
सिया आली की मस्ती सुरू, केस ओढायचं सुरू, तिचा अशी भांडायचं सुरू आहे ना.
तिथं बोट काढलंय.
त्याला ना मार देत होता. हे बघ, हे बघ, हे बघ, तुला पडायचं एक दिवशी आणि पडणार आहे तू. रोज पडतो, काय ना काय लागतं.
मी खाली नाही पडत.
तू खाली नाही पडत. बघ बघ बघ.
मम्मा काय करते ग? हे बघा, आता मम्माने भांडी घासली, आता किचन करते.
स्वच्छ करते पुसून. मग विहानला झोपवायचं आहे आणि सियाला पण,
मम्मा, मम्मा, मम्मा. काय सियाला?
सियाला पण झोपवायचं आहे.
नाही, मी नाही झोपणार, अजिबात नाही, मला झोपायचं.
तू काय करणार? दिवसा झोपायचं नाही, रात्री झोपायचं नाही.
मम्मा, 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 सगळं हे
तू हात नको लावू रे सारखे.
काय काय केलं?
हे दिवसा झोपत नाही, रात्री लवकर झोपत नाही, सकाळी लवकर उठत नाही.
मम्मा,
काय सांगू तुम्हाला मी, इतकी दमवते मला सकाळी तर बाप रे.
हे सगळं तू काय केलं? हे सगळं
हे सगळं आता भांडी घासल्यामुळे झाले. आता पुसून काढते ना मी स्वच्छ स्वच्छ काढते पुसून.
पाणी घे आणि टाक.
एक काम कर, तुम्ही बाहेर.